इचलकरंजीतील मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. त्यासाठीचा आवश्यक तो प्रस्ताव तयार करून तातडीनं शासनाकडे पाठवून देण्याची मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे केली आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा स्फूर्तिदायक आणि प्रेरणादायी इतिहास भावी पिढीला कळावा यासाठी इचलकरंजीत छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी अनेक वर्षांपासून होतीये. या संदर्भात विविध संघटना आणि शिवप्रेमींनी आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे मागणी केली होती. लोकभावनांचा आदर करत आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे इचलकरंजीतील मध्यवर्ती मलाबादे चौकात पुतळा उभारण्याबाबत मागणी केली होती. त्याला मुख्यमंत्री शिंदे यांनी मंजुरी देत या संदर्भातील प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आमदार आवाडे यांनी या संदर्भातील प्रस्ताव तातडीनं शासनाकडे पाठवून देण्याची मागणी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे केली आहे.